आजकाल सर्वांनाच business करायचा आहे, पण कसा करायचा आहे आणि कुठला करायचा आहे, आणि असा business करायचा आहे ज्यामध्ये रिस्क नाही आणि गुंतवणूक ही कमी लागेल. तर असा कुठला business आहे का? तर हो मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक असा business घेऊन आलो आहे ज्याची मागणी प्रत्येक चित्रपटगृहात, मॉलमध्ये, लग्नात आणि अगदी घराघरात लहानापासून मोठ्यापर्यंत आहे. आणि सर्वात खास म्हणजे यात नफा 200% जास्त आहे, तोही हेल्दी प्रॉडक्टमधनं. तर कुठला business आहे? तर हा business आहे ऑर्गॅनिक पॉपकॉर्न business. तर चला पाहूया या बिझनेसची संपूर्ण माहिती. तर ऑर्गॅनिक पॉपकॉर्न म्हणजे काय? आता पॉपकॉर्न तरी तुम्ही सर्वांनी खाल्लंच असेल, पण ऑर्गॅनिक पॉपकॉर्न आणि साधं पॉपकॉर्न याच्यामध्ये फरक आहे. तर ऑर्गॅनिक पॉपकॉर्न म्हणजे रासायनिक खते आणि कीटकनाशके न वापरता उगवलेल्या मकादाण्यापासून बनवलेला पॉपकॉर्न. तो केवळ चविष्टच नसतो, तर हेल्दी स्नॅक्स म्हणून मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतो आणि आज डिमांडमध्ये पण आहे. तर हा व्यवसाय करण्यासाठी याची बाजारात मागणी आहे का? तर आजकाल लोक हेल्दी स्नॅक्स शोधत आहेत, हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत लोक. तर याची मागणी चित्रपटगृह, party, college, canteen, office cafeteria या ठिकाणी पॉपकॉर्नची मागणी भरपूर असते. आणि याच्यामध्ये सर्वात विशेष म्हणजे ऑर्गॅनिक टॅग लागल्यावर ग्राहक जास्त पैसे देऊनही खरेदी करतात, कारण त्यांना माहीत असतं हे ऑर्गॅनिक आहे. आता हा business करण्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे आणि गुंतवणूक किती लागणार आहे ते आपण एक 4 ते 5 स्टेपमध्ये पाहणार आहोत. तर ऑर्गॅनिक मकादाणे हे तुम्हाला सुरुवातीला 20 ते 25 किलो लागतील, ज्याची किंमत तुम्हाला 3 ते 4 हजार रुपयेपर्यंत होईल. पॉपकॉर्न मशीन तुम्हाला 8 ते 15 हजारापर्यंत मिळून जाईल. त्याच्यानंतर फ्लेवर पावडर आहे जे तुम्हाला 1-2 हजारापर्यंत सुरुवातीला लागेल. त्यानंतर पॅकेजिंग मटेरियल जसे की क्राफ्ट पेपर, पाऊच, लेबल इत्यादी यासाठी तुम्हाला 3000 रुपये लागणार आहेत. आणि आपण इतर खर्च 2 ते 3 हजार रुपये पकडूया, जसे की गॅस, तेल, मसाले इत्यादीसाठी. म्हणजे एकूण गुंतवणूक जर आपण पाहिली तर 20,000 ते 50,000च्या आसपास होईल. तर मित्रांनो, आता एक याची बनवण्याची प्रक्रिया कशी असते, तर बनवण्याची प्रक्रिया एकदम सोपी आणि साधी आहे. तर यामध्ये तुम्हाला काय करायचंय, मशीनमध्ये थोडं तेल टाकायचंय किंवा तूप टाकायचंय, जसं तुमच्या फ्लेवर्सनुसार. त्यात ऑर्गॅनिक मका दाणे घालायचे आणि तुम्हाला झाकण लावून मशीन सुरू करायची. पॉपकॉर्न तयार झाल्यावर फ्लेवर मिक्स करायचे, जसे की बटर, चीज, पुदिना, मसाले वगैरे वगैरे. <clears throat> आणि त्याच्यानंतर तुम्हाला पॅकेजिंग करून ब्रँडिंग लेबल लावायचं आहे. तुमचं पॉपकॉर्न प्रॉडक्ट तयार. आता हे विक्री करायची कुठे, तर विक्रीचे भरपूर मार्ग आहेत. हे मी तुम्हाला 3 ऑप्शन देतोय, त्याच्यामध्ये तिन्ही ठिकाणी तुम्ही करू शकताय. पहिला आहे ऑफलाईन विक्री.
ऑफलाईन विक्री म्हणजे मॉल, सिनेमा थिएटर, शाळा, कॉलेज, कॅन्टीन, किराणा दुकान, भरपूर ठिकाणी तुम्ही ऑफलाईन विक्री करू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन विक्री आहे, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, इंस्टाग्राम याच्यावर तुम्ही लिस्ट करू शकताय. आणि तिसरा आहे सबस्क्रिप्शन मॉडेल, म्हणजे तुमचे ग्राहक तुम्ही फिक्स करू शकताय आणि त्यांना दर आठवड्याला ग्राहकांच्या घरी ऑर्डर येईल तशी तुम्ही डिलिव्हरी करून त्यांना प्रॉडक्ट विकू शकताय. आता आपण पाहणार आहोत कॅल्क्युलेशन. 1 किलो मका दाण्यापासून साधारण 4 ते 5 किलो पॉपकॉर्न तयार होतो. याचा उत्पादन खर्च 250 ते 300 रुपये प्रति किलो येतो आणि विक्री किंमत 700 ते 800 रुपये प्रति किलो. ऑर्गॅनिक टॅगमुळे प्रीमियम रेट असतो, ऑर्गॅनिक टॅग असल्यामुळे म्हणजे सरासरी नफा तुमचा 200% जातो. तर सर्वात महत्त्वाचं आहे मार्केटिंग टिप्स. याच्यामध्ये तुम्हाला सोशल मीडियावर आकर्षक फोटो आणि व्हिडिओ टाकायचे की तुमच्या प्रॉडक्टचं प्रमोशन करायचंय. याच्यामध्ये हेल्दी स्नॅक्स, ऑर्गॅनिक हे तुमचे प्रॉडक्टचे USP आहे. हे तुम्हाला हेल्दी स्नॅक्स, ऑर्गॅनिक हे शब्द नेहमी तुम्हाला हायलाईट करायचे. तुम्हाला काही ठिकाणी मोफत सॅम्पल देऊनही ग्राहक तुम्हाला जोडून घ्यायचेत आणि तुमचे बिझनेसची हळूहळू तुम्हाला business ग्रो करायचा आहे. तर मित्रांनो, एवढ्या कमी गुंतवणुकीत मोठा नफा मिळवून देणारा आणि हेल्दी फूड मार्केटमध्ये आपलं नाव तयार करणारा हा एकमेव business तुम्ही आजच सुरू करू शकताय. सुरुवात लहान असली तरी तुमचा ब्रँड मोठा होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, बिझनेसची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच भन्नाट व्हिडिओ आयडियाज, आपल्या बिझनेसच्या आयडिया आपल्या चॅनलवर येत असतात.